सलामी झडली. आक्रमकता, गतिमानता याचं नाव कुस्ती.
बुद्धी चाणक्य वान त्याचं नाव पैलवान.
एकदा बजरंग बलीचा जयघोष करायचा, एकदा बजरंग बलीचा, शक्ती आणि युक्तीचे देवता. बोल बजरंग बली की भारत माता की जय जवान शबास, धन्यवाद.
जय, जय, जय किसान.
यांचाही सन्मान होतोय. मयूर यादव, सागर देशमुख. डोक्याला डोकं लागलेला आहे, कुस्तीला प्रारंभ झाला.
महाराष्ट्र केसरीला कोण नेतृत्व करणार? थोड्याच वेळात गादी विभागाचा पैलवान कोण ठरणार? आपल्याच नजरेसमोर.
जोडी जोड आणि तोडीस तोड असलेले दोन्ही पैलवान आहेत. दोघांनाही एकमेकाची खासियत माहिती आहे. इथं वॉर्निंग दिलेली आहे ब्ल्यू कॉस्ट्युम परिधान केलेल्या पैलवानाला वॉर्निंग दिलेली आहे. ऍक्टिव्हिटी पिरियड चालू झालेला आहे. ब्ल्यूला समज दिल्यानंतरही क्रियाशील खेळ न केल्यामुळे पुन्हा 30 सेकंदाच्या अवधीमध्ये जर गुण मिळवला नाही तर त्याच्या प्रतिस्पर्ध्याला गुण दिला जातो. ऍक्टिव्ह पिरियड चालू झालेला आहे. अत्यंत आंतरराष्ट्रीय नियमाने बांधलेली कुस्ती साठे सर आणि निष्क्रियतेचा गुण रेडला मिळालेला आहे. एका गुणाची कमाई रेडची. समज पुन्हा ब्ल्यूला दिलेली आहे. दोघंही आक्रमक होत आहेत. कुस्ती ही डोक्यातल्या विचारानं खेळावी लागते. शक्ती आणि युक्तीचं प्रतीक म्हणजे कुस्ती.
टाळ्या पाहिजे होता, टाळ्या. थांबा. रेडना 4 गुणाची कमाई. बरोबर चाललेली आहे कुस्ती. लॉक पोझिशन मध्ये कुस्ती गेल्यानंतर हा स्कोर
5-1.
रेड 5 ब्ल्यू 1 असा गुणफलक. अतिशय सुंदर कुस्ती, तगडी कुस्ती चालू आहे. फक्त एक विनंती, बाहेरून कोचिंग करणाऱ्या पंचांना, कोचना विनंती, एका एकानं बोला. अत्यंत अटीतटीची लढत आहे, एकानंच फक्त बोलायचं आहे. रेडचा फक्त एकच बोलतोय, ब्ल्यूचाही एकच बोलावं. अत्यंत अटीतटीची लढत. दोन मानवी वाघसिंह एकमेकावरती तुटून पडलेत अशी ही कुस्ती चालू आहे. मध्यंतर झालेला आहे. 3 मिनिटांच्या कुस्तीनंतर.
हॅलो, या स्पर्धेचे निवेदक उमेश पाटील सर यांचा सत्कार अंकुश बागोर यांच्या हस्ते होत आहे, तरी त्यांनी त्यांचा स्वीकार करायचा आहे.
अतिशय व्यवस्थित आज निवेदन केलं त्याबद्दल त्यांचा सन्मान होतोय पाटील सरांचा. जोरदार टाळी वाजवत पाटील सरांसाठी. अतिशय अतितटीची चाललेली कुस्ती आहे. चित्त थरारक, दोन्हीही चप्पल चित्ती आहेत.
अत्यंत अटीतटीची लढत चालू आहे. एक कोच बोलेल.
पैलवानांना कुस्ती करू द्या.
अतिशय सुंदर कुस्ती चालू आहे. दोघही जोडी जोड आणि तोडीस तोड असलेले पैलवान आहे. बाहेरून कोचिंग करणंही सोपं आहे. हम तुम्हें लड़ना सिखावे लेकिन लड़ना तुझे खुद है. कोणी येत नाही. शबाश, टाळ्या टाळ्या टाळ्या. पैलवान Prithviraj Patil मांडवे सातारा जिल्ह्याचं प्रतिनिधित्व करणार महाराष्ट्र केसरीसाठी. शुद्ध बीजापोटी फळे रसाळ गोमटी. All India champion Arjun Patil यांचा.